नमस्कार, माझं नाव अशोक रमेश सोनावले. गेली 1.5 वर्ष भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक मनोहर जयसिंग डुंबरे हे मला वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत होते. त्याबद्दल आम्ही मागच्या वर्षी एक गुन्हा तक्रार दाखल केली होती, पण त्यांची सत्ता असल्यामुळे पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत होतं. पण काल 2 दिवसाआधी कोर्टाने मी 156(3 प्रमाणे कोर्टामध्ये दाखल केली होती याचिका. त्याच्यावरती कोर्टाने आदेश दिला, मनोहर डुंबरेवरती FIR दाखल करा. आणि काल 17/7 रोजी कासारवडवली पोलीस स्टेशन मध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत मनोहर डुंबरे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
कुठल्या प्रकरणात तुम्हाला ते त्रास देत होते?
माझ्या मालकी हक्काचं एक घर होतं माझ्या मिसेसच्या नावाने, स्वप्नाली सोनावले. त्यांना हे माहीत असता त्यांनी परस्पर ते माझं घर 10 लाखाला विकलं होतं. त्याच्यात ती आम्हाला माहिती मिळाली तेव्हा तर आम्ही तिथे गेलो, भाडेकरू ठेवला होता. भाडेकरूला बोललो, घर खाली करा, आम्ही राहतोय. तर ते डायरेक्ट स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की मनोहर डुंबरे बोलले रूम खाली करायचं नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांना फोन केला असता ते डायरेक्ट बोलले, मी तुझं घर विकलंय, काय संबंध तुझा, मी नगरसेवक आहे. आणि माझ्या मिसेसशी आरेरावीची भाषा करून, उद्धट भाषा करून त्यांनी माझं घर हडपण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्या पुढेही त्यांनी 11 नोव्हेंबर रोजी माझं महापालिकेला सांगून माझे घर पाडले होते. 500 खोल्यांमध्ये फक्त महापालिकेने 2च घरं पाडली होती. आणि प्रीतम पाटील जे आहेत सहाय्यक आयुक्त, ते तर खूप त्यांच्या आहारी गेलेले आहेत. तर हे सर्व प्रकार घडल्यानंतर मागे 2 दिवसात हे बघा 16 तारखेला मला नोटीस दिली माझ्या मिसेसच्या आणि मला नावाने, तुमचं घर पाडण्यात येईल.
दाखवा, दाखवा.
आणि ती जवळपास
आता असं हाताने दाखवा.
तिथे जवळपास 500 घरं अनधिकृत आहेत. 500 अनधिकृत घरं असताना फक्त 2 घराला महापालिका नोटीस कशी देते? माझी गृहमंत्र्यांना मागणी आहे की डुंबरेवरती गुन्हा दाखल झाला आहे की त्याची सच्चाई करून ज्या त्या प्रकरणामध्ये आणखीन जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि निपक्षपातीपणे त्याची चौकशी करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी. जर त्याला अटक झाली नाही तर मी आमरण उपोषण करेन, तसेच पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी ही विनंती.
नमस्कार, मी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याचा समन्वयक आहे. समाजातील अशोक सोनवले ह्याच्यावर गेल्या 1.5-2 वर्षापासून सातत्याने डुंबरे नावाचे माजी नगरसेवक या ठिकाणचे ठाण्याचे अन्याय अत्याचार करत आहेत. यांचं स्वतःचं असलेलं घर बळकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
यांचा असणारा एक छोटंसं गाळा होता, त्या गाळाही हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण फक्त एवढंच की हा व्यक्ती पूर्वी त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून कामाला होता. ड्रायव्हर म्हणून कामाला असताना त्या ठिकाणी कमी रुपयामध्ये जास्तीत जास्त अधिकचं काम करून घ्यायचं आणि इतर जे लोक त्यांचे विरोधक आहेत त्यांना दम देण्यासाठी याला सांगायचं. अशा पद्धतीने चुकीचे काम या माध्यमातून करायला लावल्यामुळं हा कंटाळून तिकडनं काम सोडलं आणि काम सोडल्यानंतर हॅरेसमेंट चालू झाली. तू माझ्या इथं परत कामाला ये, नाही तर मी तुला बरबाद करून टाकेल. आणि त्या पद्धतीचं त्यांनी केलंही. परंतु जेव्हा आमच्या समाजाकडे हा विषय आला, त्यानंतर आम्ही त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी DYSP DCP कडे फिर्याद दिली, निवेदन दिलं, सगळं काही झालं. परंतु त्यांना राजकीय प्रेशर आल्यामुळं त्यावेळेला गुन्हा दाखल करण्यात आला नाही. आणि ह्याच्यामध्ये विशेष करून जे पाटील म्हणून आहेत, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील या ठिकाणचे, कोणता प्रभाग समिती माजीवाडाचे, त्यांनी ह्याच्यावर बर्डन आणलं.
माजिवडा मानपाडा प्रभाग.
ह्याच्याच घरावर कारवाई करायसाठी दोन वेळा परस्पर कारवाई केली, तर त्यालाही सहआरोपी करावं म्हणून आम्ही आता मागणी करणार आहोत. आणि या ठिकाणी पोलिसांकडनं ज्या वेळेला आम्हाला मदत मिळाली नाही, तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाऊन 156(3 प्रमाणे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या अनुषंगाने 315 व 319 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता आमची गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती असणार आहे की अशा व्यक्तीला पुन्हा तुम्ही उमेदवारी देऊ नये आणि याला पक्षातनं बडतर्फ करावं आणि ह्यांना तात्काळ अटक करण्यासाठी उपाययोजना करावी. ही विनंती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जर का त्यांना तात्काळ अटक झाली नाही, तर हा व्यक्ती आपल्या कुटुंबासहित या ठिकाणी कमिशनर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहे आणि समाज याच्या संगती उभा असणार आहे.